सर्व मंगले मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी. या ठिकाणी सर्व शेतकरी मिळून, बरेचसे शेतकऱ्यांनी आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी गाईचं आणि बैलाचं लग्न लावायचं असतं. तरी आपण या लग्नाला आता सुरुवात करू. सर्वांना अक्षता मिळाल्या का? हा, नवरा नवरीचे मामा हे सर्व सर्व या ठिकाणी आलेले आहेत. तरी आता तुम्ही सर्वांनी या ठिकाणी सर्वांनी या लग्नाचा आनंद घ्यायचा आहे. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडायकमहं विघ्नेहरं ओझरं ग्रामो रांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल. सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपते जे मनसा स्मरामि. आपुले माता पिताचे स्मरण करा आणि सर्वांनी आपापल्या कुलदैवताचे स्मरण करून सर्वांनी या ठिकाणी लग्नाला समाप्ती. जेवल्याशिवाय कुणी जायचं नाही. सर्व वऱ्हाडी मंडळाला सूचना करण्यात येत आहे.